मार्गस्थ होत असताना यमधर्माच्या मार्गात तू का म्हणून?
त्याला कारण आहे. यमधर्म, तू एक देवता आहेस, मी सुद्धा एक देवता आहे.
अर्थातच
आणि आम्हा देवतांना काही मर्यादा आहेत. त्या मर्यादेचं उल्लंघन आम्ही देवतांनी कधीही करू नये आणि करायचंही नाहीये.
कधीच करू नये. हो,
म्हणूनच मी तुझा मार्ग रोखलाय.
माझा मार्ग कोण अशी शंका?
माझ्या शंकेचं एक निरसन कर. एकच, या एक दोन दिवसात अगोदर मृत्यू लोकाच्या ठिकाणी तू गेला होतास का रे बाबा?
ऐकूयात. हम्म. नक्की आई, प्रतिदिनी सव्वा लक्ष प्राण्यांची घडामोड करणं हे या यमधर्माचं कर्तव्य आहे. मग तेच कर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी मृत्यूलोकाच्या ठिकाणी मला जाणं क्रमप्राप्तच आहे.
जरा आठव, त्याच्या अगोदर कधी गेला होतास?
आठवू? हो, दिनी प्रतिदिनी स्वकर्तव्य पूर्ण करण्यासाठी यमधर्म मृत्यूलोकात जातच असतो.
हो, दिवसा सव्वा लक्ष प्राण्यांचे प्राणहरण करण्याची सर्वस्व जबाबदारी त्रय देवतेने तुझ्या माती दिली.
हो. हम्म. अर्थातच.
मी तुझ्या कर्तव्य आड येणार नाही, तुझ्या कर्तव्याबद्दल आज विचारणार सुद्धा नाही.
हम्म.
फक्त मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
कोणता?
प्राणहरण करण्याव्यतिरिक्त आणखी मृत्यूलोकात तू कशासाठी गेला होतास?
हा, एक वेळ गेलो होतो. आई, नारदाच्या सांगण्यानुसार राजा सुबाहू हिच्या कन्येच्या स्वयंवर मंडपात यमधर्मानं प्रवेश केला होता. कारण तिचं ते सौंदर्य मी ऐकलं, तिचं सौंदर्य स्वयंवर मंडपात मी पाहिलं. क्षणभर माझ्याही मनाला वाटलं अशी सौंदर्यवान स्त्री आमच्या जीवनात यावी, या अपेक्षेनं स्वयंवर मंडपात गेलो होतो. पण माझं दुर्दैव आड आलं आणि माझ्या दुर्दैवामुळं ती मला प्राप्त झाली नाही, म्हणून मी तिथून माघारी आलो.
आत्ताच तुला मी म्हटलं होतं, आम्हा देवतांना काही मर्यादा आहे आणि त्या मर्यादेचं उल्लंघन आम्ही देवतांनी कधीही करू नये, बरोबर आहे ना?
हा. हो.
मग त्या स्वयंवराचं निमंत्रण नसताना सुद्धा एका मर्द मानवाच्या मुलीच्या लग्नाला जाणं, तुला निमंत्रण नसताना सुद्धा जाणं तुला शोभतं का?
माते, नारदाच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि नारदाच्या शब्दावर विश्वास ठेवून स्वयंवर मंडपात मी गेलो. या गोष्टीचा मला पश्चाताप सुद्धा होतो.
पश्चाताप मला सुद्धा होतोय, तू एक देवता आहे म्हणून सांगायला. धर्माच्या नावाला तुझ्यामुळे कलंक लागलाय.
कोणत्या तऱ्हेनं
एका देवतेनं चूक करावी त्या साऱ्या देवतांना भोगावी लागावी अशीच काहीशी स्थिती तू निर्माण केली आहेस.
चूक? माते, चूक या धर्मानं केली, मग याचं शासन तुम का बघताय?
दुसऱ्याच्या सांगण्या जो वागला त्याचा कार्यभाग बुडाला, लक्षात ठेव. नारदाच्या सांगण्यावरून एका स्वयंवर मंडपात तू जाणं, एका मर्द मानवाच्या शुभकार्यात विघ्न निर्माण करणं तुझ्यासारख्या देवतेला शोभत नाही. आणि म्हणून स्वतःचा अपमान सहन झाला नाही म्हणून राजा श्रीतल्याचे प्राणहरण करून नुकत्याच लग्न झालेल्या कमलला वैधव्याच्या पंक्तीला बसविलंयस.
माते, माझा अपमान झाला म्हणून राजकर्त्याचे प्राण हरण केले नाही, तर चित्रगुप्ताच्या वही राजकर्त्याच्या मृत्यूची नोंद होती, तीच नोंद मी पाहिली आणि राजकर्त्याचे प्राणहरण या यमधर्माने केले. काय चुकलंय माझं?
स्वतःच्या सूड भावनेने स्वतःच्या स्वार्थासाठी आज तारुण्याच्या उंबरठ्यावर उभी असणारी कमल वैधव्याच्या पंक्तीला बसली आणि त्या माझ्या प्रिय भक्तीला मी आशीर्वाद देऊन आले.
कोणता?
आशीर्वाद नव्हे तर प्रतिज्ञा करून आले, तिचं सौभाग्य मला परत मिळवून द्यायचंय. म्हणून माझी इच्छा आहे, जे तुझ्या पाशात ज्याचे प्राण आहेत त्या राजा श्रीचंदच्या देहात ते प्राण सोडावे आणि तू त्याला जिवंत करावंस.
कोणती? तुझ्या भक्तीने जर तू शब्द दिलाय, अर्थात तुझ्या शब्दाचा विचार तू कर. ज्या राजकर्त्याचे प्राण या यमधर्माने हरण केले, पुनश्च त्याच्या देहात ते प्राण मी कधीच सोडणार नाही.
यमधर्म, एक लक्षात ठेव, गाठ लक्ष्मीशी आहे. हे प्राण तू वैकुंठात किंवा कैलासवरती कोणत्या मार्गाने घेऊन जातोस त्या अगोदर तुला लक्ष्मीशी संघर्ष करावा लागेल. आणि जर का सांगून ऐकला नसेल तर शांत शीतल स्वभावाची लक्ष्मी किती करारी बाणांची आहे हे आज मी तुला दाखवून देणार.
कोणत्या तऱ्हेनं यमधर्माचा मार्ग तू रोखलाय, मला तुला माहित आहे.
टाकलेला पाऊल जागच्या जागी रोखण्याची क्षमता माझ्यात आहे. म्हणूनच सांगून जर ऐकलं नसेल तर आज तुझा मार्ग रोखणार, तुला शासन करणार हे लक्ष्मीचा शब्द आहे.
स्वीकार तुझा भाग या यमधर्माला.
सावधान!